Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. येवला तालुक्यात आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाची देशी दारू बनवण्याचा कारखान्यावर उत्पादन शुल्क विभाग नाशिक, कळवण, सटाणा व येवला पथकाने धाड टाकली आहे. या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, सीलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, स्पिरिटचे प्लास्टिक टँक, लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेल्या गाड्या असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात आरोपी रामभाऊ निकम, राहुल डगळे अशा दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून तिसरा संशयित आरोपी फरार झाला आहे, अशी माहिती तपासी अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांडे यांनी दिली आहे. नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात कोकणातील पहिला आंबा दाखल झाला आहे. कोकणातील देवगड येथून केशर आंब्याची पेटी एपीएमसी मार्केटमध्ये दाखल झाली आहे. कोकणातील आंबा हंगामाचा विचार केला तर गेल्या वर्षी शेतकऱ्यांना नव्वद दिवसांचा हंगाम मिळाला होता, मात्र यंदा पावसाळ्यामुळे साठ दिवसांचाच हंगाम मिळणार आहे. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू होणारा आंब्यांचा हंगाम यावर्षी मार्चमध्ये सुरू होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. येणाऱ्या आठ दहा दिवसात आंब्याच्या अजून पेट्या दाखल होतील. आज दाखल झालेल्या पाच डझनच्या केशर आंब्याच्या पेट्यांची किंमत जवळपास पंधरा हजार ते सोळा हजार अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुका झाल्या व विधानसभेच्या निवडणुका देखील झाल्या. विषय असा आहे की पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या कालावधीनंतर पहिल्यांदा महायुतीला एवढे बहुमत मिळाले. महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगले आहे व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पूर्ण निवडणुका ही महायुती जिंकणार आहे. त्यातच एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस हे जिल्ह्यातील नंबर एकचा पक्ष असेल. जुन्या व नव्या पदाधिकाऱ्यांना या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आम्ही संधी देऊ व बाहेर जे येतील त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका राष्ट्रवादी पक्षाची असेल, अशा प्रतिक्रिया आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी यांचा छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत सत्कार केला होता. यावर काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी आक्षेप घेत संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. मनोहर कुलकर्णी यांनी सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांचा खूप अपमान केला आहे. तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई यांची जयंती असते, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी मनोहर भिडेंचा सत्कार केला. शेजारी बसलेले छगन भुजबळ हे सहन करतात, पण ते आम्हाला सहन होत नाही. पुरोगामी म्हणतात, मात्र ही कुठली लोकं आणली आहे आणि काय सुरू आहे या देशामध्ये, यांच्याकडून हे अपेक्षित नाही, अशा प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिल्यात.
भिवंडी शहरातील शांतीनगर येथील बिलाल नगर परिसरात जुन्या भांडणाच्या वादातून एका तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात शहजाद शेख गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहजाद शेख याच्या परिसरातील काही तरुणांबरोबर जुने वाद होते आणि मोठं भांडण देखील झालं होतं. यावेळी शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र सहज असे याला त्यावेळी अटक झाली होती. जेलमधून बाहेर आल्यानंतर शहजाद बिलाल नगर परिसरात शौचालयासाठी गेला असताना त्याला चौघांनी मिळून घेरलं व बेदम मारहाण केली आणि चेहऱ्यावर, कानावर तसेच पाठीवर धारदार शस्त्राने वार केले. स्थानिकांनी तातडीने त्याला भिवंडी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला कळवा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कोरोना काळात जुन्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून आमदार सुरेश धस यांनी जवळील नातेवाईकांच्या नावे जमिनी लाटल्या. या प्रकरणी सुरेश धस यांना अटक करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरेश धस यांना अटक का करत नाही असा प्रश्न उपस्थित करत माझ्याकडे पुरावे असून त्यांना अटक करा ही मागणी राम खाडे यांनी केली आहे. चिपळूण वाशिष्ठी डेअरी आयोजित कृषी व पशुधन प्रदर्शनाच्या महोत्सवाचे उद्घाटन राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते झाले. ढोल ताशांच्या गजरामध्ये शरद पवार यांचे भव्य स्वागत केले गेले. शरद पवार यांच्यासोबत प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव, कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे उपस्थित होते. पाच दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध पशुधन स्पर्धा, कॅट शो, डॉग शो, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये धान पिकासोबत मोठ्या प्रमाणात तूर पिकाची लागवड केली जाते. यंदा तूर पिकाला वातावरणीय बदलाचा फटका बसलाय, तर तूर पिकांवर आळी व रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तूर उत्पन्नातून लागवडीसाठी लागलेला खर्च निघेल की नाही अशी शंका आता शेतकऱ्यांना येत आहे. पुन्हा औषध फवारणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे, तरी सरकारने मदत करावी अशी प्रतिक्रिया तूर उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथील जिल्हा परिषद शाळेतील अर्ध्याहून अधिक संगणक बंद अवस्थेत आहेत. ते नादुरुस्त असल्याने विद्यार्थ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे व संगणक दुरुस्तीसाठी शाळा प्रशासन जिल्हा परिषदेला पत्रव्यवहार केला आहे, मात्र आजवर संगणक दुरुस्त होऊ शकले नाहीत. तसेच शाळेत इंटरनेट सुविधा पूर्णपणे जोडण्यात आलेली नाही व संगणक सुरू करून विद्यार्थ्यांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी मुख्याध्यापक व पालकांनी केली आहे.
राज्यभरात भाजपाच्या सदस्यता नोंदणी अभियानाला सुरुवात झाली आहे. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात माजी केंद्रीय राज्यमंत्री व भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे अभियान प्रभारी कपिल मोरेश्वर पाटील यांनी कोल्हेर, कोपर आणि वळ येथे बूथवर पोहोचून नोंदणी करून घेतली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.